हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आणि मंथन परीक्षा यांना उपयुक्त असा इंग्रजीमधील घटक Homophones. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळत जातील. मित्रांनो, सुरुवात करतोय आपण आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे होमोफोन. आता होमोफोन म्हणजे नक्की काय? तर बघा, होमोफोन म्हणजे असे शब्द की ज्या शब्दांचा उच्चार सारखाच असतो. ठीक आहे, होमोफोन म्हणजे काय की असे शब्द की ज्यांचा उच्चार सारखा असतो पण त्याचा अर्थ मात्र कसा असतो, वेगवेगळा असतो. काय झालं, काय समजलं तुम्हाला? तर उच्चार कसे असतात, सारखे उच्चार असतात ते. ठीक आहे, उच्चार सारखे आहेत पण अर्थ मात्र काय आहे, अर्थ सगळ्यांचा वेगळा आहे. मग असे जे शब्द असतात की ज्यांचे अर्थ वेगळे आहेत, उच्चार मात्र सारखे आहेत, अशा सर्व शब्दांना आपण काय म्हणतो, होमोफोन असं म्हणतो. ठीक आहे, चल इथे आपलं काय झालं तर होमोफोन म्हणजे काय त्याबद्दल नक्कीची माहिती काय आहे ती माहिती आपल्या सगळ्यांना समजली. आता आपण काही सॅम्पल क्वेश्चन बघूयात की ज्याचा उपयोग करून तुम्हाला होमोफोनचे प्रश्न नक्की स्कॉलरशिपमध्ये कसे पडतात याबद्दल थोडीफार कल्पना येईल. ठीक आहे, बघा आता 1 ते 3 प्रश्नांसाठी काही सूचना आहेत, त्या सूचना आपण वाचूयात. Instruction for question 1 to question 3 म्हणजे प्रश्न 1 ते प्रश्न 3 साठी तुम्हाला काही सूचना दिलेल्या आहेत. ठीक आहे, मग आता सूचना काय आहेत त्या वाचूयात आपण. काय दिली सूचना बघा, Select the correct homophones to complete the sentence. अर्थ काय झाला तर एक वाक्य तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि त्या वाक्यामध्ये मध्ये एक रिकामी जागा आहे, मग ह्या रिकाम्या जागी योग्य असा शब्द निवडायचा आहे. आता बघताना आपल्याला वाटेल की हा प्रश्न खूप सोपा आहे, पण तुम्हाला उच्चार सारखेच मिळणार आहेत त्या शब्दांचे आणि योग्य स्पेलिंग असलेला शब्द तुम्हाला तिथे रिकाम्या जागेमध्ये भरायचा आहे किंवा थोडक्यात त्याचा पर्याय नोंदवायचा आहे. म्हणून या प्रश्नासाठी तुमची व्होकॅब्युलरी चांगली असणं महत्त्वाचे. ठीक आहे, बघा आता पहिला प्रश्न आपण बघूयात. काय दिलाय पहिला प्रश्न, तर the dash dash of the flowers filled the room. काय सांगितले तर dash dash of the flower म्हणजे फुलांचा, फिल्ड the room काय करतो, रूम भरून टाकतो. आता फुलांचं काय रूम भरून टाकत असेल तर सरळच आहे, फुलांचा गंध किंवा फुलांचा सुगंध ही रूम पूर्णपणे भरून टाकतो असं ते वाक्य असणार आहे. मग आता फुलांचा सुगंध किंवा फुलांचा गंध जे शब्द आहेत याच्यासाठी इंग्रजीमधला शब्द कुठला आहे तर त्यांनी स्पेलिंग बघा काय दिले ते, सेंट दिले. आता सेंट म्हणजे काय, तर सेंट म्हणजे काय, तर सेंड, सेंट गेलं, ठीक आहे ना, म्हणजे आपण मेसेज सेंड करतो, बरोबर आहे का, तर तो त्याचा भूतकाळ आला.
सेंट हाही शब्द येणार नाही. सुगंधासाठीचा शब्द कुठला मग येईल बरोबर? तर पर्याय क्रमांक 3. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. आणि वाक्य आपलं असं बनेल की the scent of flowers filled the room, म्हणजे फुलांचा सुगंध ही रूममध्ये काय करतो, रूम पूर्ण भरून टाकतो किंवा फुलांच्या सुगंधाने ती रूम पूर्ण काय भरलेली आहे, असं ते वाक्य तयार होईल. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण येतोय. दुसरा प्रश्न बघा काय आहे, I enjoy the village dash dash with my friends. आता काय सांगितलंय, तर मी एक गाव आहे, गावाला गेलो आणि मित्रांबरोबर ते गाव एन्जॉय केलं. आता गावामध्ये काय एन्जॉय केलं हे तुम्हाला कळालं पाहिजे, त्याच्यासाठी शब्द आहेत बघा. फेअरचे सगळ्यांचे उच्चार फेअर होतात, ते पहिल्याचं उत्तर फेअर आहे उच्चार, दुसऱ्याचा पण फेअर आहे, तिसऱ्याचा पण फिअर आहे आणि चौथा आहे फायर. फायर म्हणजे आग, म्हणजे हा तर पर्याय येणार नाही, हेही स्पेलिंग रॉंग आहे. आता ह्यामधलं तुम्हाला फक्त योग्य असं स्पेलिंग करायचे शोधून आणि ते योग्य शोधून काढलेलं स्पेलिंग म्हणजे पर्याय क्रमांक 2, कारण FAIR याचा अर्थ काय होतो, तर याचा अर्थ होतो जत्रा किंवा यात्रा. ठीक आहे ना. मग I enjoy the village fair with my friends म्हणजे मी गावची जत्रा जी होती ती माझ्या मित्रांबरोबर काय केली, एन्जॉय केली, असं या वाक्याचा परिपूर्ण अर्थ होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. ओके, चला तिसऱ्या प्रश्नामध्ये आपण येतोय. बघा तिसरा प्रश्न काय, his answer was आणि पुढे दिले डॅश डॅश, म्हणजे त्याचं उत्तर हे कसं होतं. तर बघा आता उच्चार दिले त्यांनी राईट, राईट, राईट आणि RIHT. आता त्यापैकी हे राईट तर चुकीचे आहे, कारण हे स्पेलिंग होत नाही, हेही स्पेलिंग होत नाही. आता आपल्याकडे दोन पर्याय राहिले, राईट आणि राईट. मग पहिलं जे राईट आहे त्याचा अर्थ लिहिणे, म्हणजे his answer was right म्हणजे त्याचं आन्सर लिहिलेलं होतं, असं वाक्य ते होणार आहे का? तर ते वाक्य तसं होईल का? तर नाही. पण जर मी असं वाक्य लिहिलं की his answer was right म्हणजे त्याचं उत्तर बरोबर होतं, तर मात्र हे वाक्य योग्य वाटतंय, त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. चला आता पुढच्या प्रश्नात येतोय आपण, क्वेश्चन फॉर प्रॅक्टिस. आता क्वेश्चन फॉर प्रॅक्टिस म्हणजे काय, तर इथं अशा प्रकारचे प्रश्न आपल्या स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी पडतात, त्यामुळे ह्या प्रकारच्या प्रश्नांची तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. चला आता आपण एका खालोखाल एक सर्व प्रश्न बघूयात, अभ्यासूयात आणि काय काय उत्तर येतात ते पण शोधण्याचा प्रयत्न करूयात. बघा आता पहिला प्रश्न आपण वाचूयात पहिल्यांदा. बघा पहिला प्रश्न आहे, complete the following sentence using the correct homophones in the Fill in the blanks म्हणजे काय, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला जी रिकामी जागा दिली आहे त्या रिकाम्या जागेमध्ये योग्य असा पर्याय निवडायचा आहे आणि ते वाक्य तुम्हाला परिपूर्ण करायचं आहे, म्हणजे योग्य अर्थ तयार होईल असा योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा आता पहिला काय दिलाय प्रश्न, तो पहिल्यांदा वाचूयात. काय प्रश्न? We reach the picnic spot dash dash 6 in the evening. आता काय झालं, याचा अर्थ काय लागेल की आम्ही सगळे पिकनिकच्या स्पॉटला, म्हणजे जिथे कुठे फिरायला जाणार होतो त्या फिरण्याच्या पॉइंटला आम्ही साधारण संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पोहोचलो. ठीक आहे, असं हे मराठीतलं वाक्य. आता इथे आपल्याला काय करायचंय, एक होमोफोन टाकायचा आहे. होमोफोनचा अर्थ काय, तर त्या शब्दांचा उच्चार सेम असतो पण त्याचा अर्थ काय असतो, वेगळा असतो. आता पहिला पर्याय बघा, पहिला पर्याय जो दिलाय बाय. बायचा अर्थ काय, तर विकत घेणे. आता आपल्याला काय महत्वाचा शब्द इथं आहे, तर आपल्याला इथं काय लिहायचंय, 6च्या सुमारास आपण पोहोचलो. ठीक आहे, आता बाय दुसरा जो पर्याय आहे तो बघा, BYE. आता हा पर्याय आपण कधी वापरतो, तर एखाद्याला आपण निरोप देतो त्यावेळेस आपण बाय असं म्हणतो, बरोबर. आणि चौथा पर्याय आहे बॉय, BOY म्हणजे मुलगा, म्हणजे हाही पर्याय नाही. मग राहिला पर्याय कुठला, तर पर्याय क्रमांक 3. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. चला पुढच्या प्रश्नात येतोय आपण. बघा आता दुसरा प्रश्न काय, Come dash dash our teacher told us. म्हणजे काय की आमच्या मॅडम किंवा आमचे शिक्षक काय म्हणाले, तर कम. आता कमच्या पुढे काय लावायचंय, तर त्यांनी पर्याय दिलेत बघा, here, HERE here, higher, hair. आता यामध्ये पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 हा चुकीचा आहे. आता तुम्हाला प्रश्न क्रमांक 2 साठी 1 आणि 2 हे पर्याय राहतात. आता HEAR म्हणजे ऐकणे, ऐकणे तर म्हणणार नाही, कम here म्हणजे इकडं ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. चला पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण. प्रश्न क्रमांक 3 बघा काय, The dash dash was eating honey. म्हणजे डॅश डॅश वॉज इटिंग हनीचा अर्थ काय होणार आहे, कोणीतरी हनी म्हणजे मध खाते. आता कोण खात असेल तर तो असतो काय, अस्वल. मग आता अस्वलचं स्पेलिंग तुम्हाला माहिती पाहिजे. तर प्रश्न क्रमांक 3चं उत्तर काय येणार आहे, तर the bear was eating honey. मग योग्य असं स्पेलिंग काय आहे बियरचं, तर BEAR, बरोबर का. त्यामुळे प्रश्न क्रमांक 3चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. आता चौथ्या प्रश्नामध्ये आपण आलो, The dash dash is a very beautiful animal. आता इथे काय करायचंय की टिंब टिंब हे खूप सुंदर असा प्राणी आहे. मग आता इथे बघा काय दिले, डिअर, डिअर, डायर आणि डेअर. आता ह्यापैकी डेअर तर येणार नाही, डायर पण येणार नाही. आता राहिले डिअर आणि दोन स्पेलिंग पर्यायामध्ये DEAR. आता डिअर दुसऱ्या नंबरचा जो पर्याय आहे तो आपण कधी वापरतो, तर आपण एखाद्या आवडत्या व्यक्तीसाठी आपण डिअर असं म्हणतो. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर येतं की डिअर, DEER म्हणजेच हरिण हा सुंदर प्राणी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपण येतोय. बघा आता प्रश्न क्रमांक 5 काय? Why do you dash dash your valuable time. याचा अर्थ काय की का तू तुझा एवढा महत्वाचा वेळ, आता इथे काय लिहिलं असणार आहे, वाया घालवतोय, बरोबर आहे की नाही? मग आता इथे तुम्हाला योग्य असा पर्याय निवडायचा आहे. प्रश्न क्रमांक 5 साठी तुम्हाला पर्याय दिलेत लूज, लॉस, लोज आणि लॉस्ट. आता प्रश्न क्रमांक 5 साठी तुम्हाला उत्तर काय लिहावं लागणार आहे, तर why do you lose your valuable time. आता इथे योग्य असा तुम्हाला पर्याय कुठला येणार आहे, तर तो पर्याय असेल प्रश्न क्रमांक 5 साठीचा असेल पर्याय क्रमांक 3. कारण स्पेलिंग बघा तुम्ही, स्पेलिंग प्रमाणे आपण काय करतोय, कारण सगळ्यांचे उच्चारण बऱ्यापैकी सेम आहेत, पण आपल्याला योग्य अर्थ असलेला शब्द निवडायचा आहे, म्हणून प्रश्न क्रमांक 5 उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. चला पुढच्या प्रश्नामध्ये आपण येतोय. My father is always dash dash. काय तर राईट, माझे वडील नेहमीच काय असतील, बरोबर असतात किंवा बरोबर असतात, योग्य बोलतात. मग ह्यासाठी राईट म्हणजे बरोबर, मग योग्य असा शब्द कुठला येईल त्याच्यासाठी, तर तो असणार आहे शेवटचा पर्याय, कारण RIGHT याचा अर्थ काय होतो, बरोबर, म्हणजे माझे वडील नेहमी बरोबर असायचे, बरोबर का? म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. चला पुढच्या प्रश्नामध्ये येतोय आपण. प्रश्न क्रमांक 2 काय आहेत आपण रीड करूयात. बघा काय दिलेलं आहे, तर choose the correct homophones for the given word, म्हणजे तुम्हाला जे काही शब्द दिलेले असतील त्या शब्दांसाठीचा योग्य असा होमोफोन शोधायचा आहे. आता त्यांनी दिलेला आपण शब्द वाचूयात काय, एट, ATE eight. आता एटचं मी प्रोनाऊन्सिएशन म्हणजे मी बोलते, उच्चार कसा करते तसाच उच्चार खालच्या कुठल्या पर्यायामध्ये तुमचा योग्य असेल, तर काय येईल बघा, EIGHT eight हे योग्य स्पेलिंग पण आहे आणि याचा उच्चार आणि आपल्या प्रश्नाचा जे दिलेला शब्द आहे त्याचा उच्चार सेम आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. बऱ्याच वेळा असं होईल की तुम्हाला चुकीचे स्पेलिंग देतील, पण त्याचा काहीतरी अर्थ असला पाहिजे, लक्षात येते का? अर्थ असेल तरच तो पर्याय निवडा. असं नुसतं ET दिला तर एट वरून असा कुठला शब्द आहे का, तर नाही. त्यामुळं उगाचच त्याचा उच्चार होतोय म्हणून पर्याय क्रमांक 1 नाही निवडायचा. जरी उच्चार सारखा असेल तरी पण अर्थपूर्ण शब्द तयार होणं महत्वाचे. दुसरा प्रश्न बघूयात आपण, वेअर. आता वेअर सारखा दुसरा उच्चार कुठला आहे, तर चौथा पर्याय वायर आहे, हे स्पेलिंग रॉंग आहे. आता राहिलं वेअर आणि वेअर. आता यामधलं स्पेलिंग कुठलं बरोबर आहे, तर पर्याय 1चं, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. आता पुढचा प्रश्न बघूयात आपण.
प्रश्न क्रमांक 3 बघा, I E Y E. आता आय सारखं उच्चार होणारा योग्य स्पेलिंग असलेला शब्द कुठला आहे? तर सरळ सोपी गोष्ट आहे. प्रश्न क्रमांक 3 साठी आय असं म्हणणारा प्रश्न क्रमांक 3चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, म्हणजेच याचं उत्तर आलं पर्याय 2. आता आपण येतो चौथ्या प्रश्नामध्ये, there. There सारखा उच्चार होणारा शब्द कुठला आहे? तर पहिलं दिलेले देअर हे स्पेलिंग रॉंग आहे, दुसरं पण स्पेलिंग रॉंग आहे, तिसरं मात्र बरोबर आहे, त्याचा उच्चार देखील असाच होतो, फक्त स्पेलिंगमध्ये बदल आहे. म्हणजेच प्रश्न क्रमांक 4चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. आता आपण येतो पाचव्या प्रश्नामध्ये. काय दिलंय बघा पाचवा प्रश्न, होल. होलचं स्पेलिंग बाकीचं कुठे मॅच होतं स्पेलिंग ते बघायचं. आता हे झालं हॉल म्हणजे हे चुकीचं आहे, हाऊल हे पण चुकीचं आहे, होल बघा हे होल म्हणजे संपूर्ण आणि हे होल म्हणजे एक होल पडले म्हणजे बीळ पडलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, म्हणजे प्रश्न क्रमांक 5 उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. आता पुढे येतो सहाव्या प्रश्नामध्ये, नो, NO म्हणजे काय असेल तर नो असतं. मग नो साठी योग्य असा पर्याय कुठला आहे? तर पहिला जो काही तुमचा प्रश्नाचा पर्याय दिलेला आहे बघा, आपण प्रश्न क्रमांक 6 सोडवतोय, तिथे दुसरा पहिला पर्याय त्याचा अर्थ होतो नाव, आपल्याला हवंय नो सारखं, तर नो असं म्हणणारा उच्चार कुठला आहे? तर पर्याय क्रमांक 2, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. आता पुढे येतो आपण सातव्या प्रश्नामध्ये, नाईट, NIGHT, night. आता नाईट सारखा उच्चार असलेला कुठला शब्द योग्य आहे ते बघा. आता पहिल्याचा देखील उच्चार होतोय नाईट, पण हा शब्द योग्य नाही. मग दुसरा बघा नाईट, याचाही उच्चार होतोय पण हा योग्य स्पेलिंगचा योग्य पर्याय असा शब्द असा नाही. मग प्रश्न क्रमांक 7 साठी जो उत्तर येणार आहे ते कुठलं येईल? नाईट, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे प्रश्न क्रमांक 7चं उत्तर असेल. आता आपण येतो आठव्या प्रश्नामध्ये, टू. आता टूचा उच्चार असलेला कुठलं स्पेलिंग बरोबर आहे? तर प्रश्न क्रमांक 8चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, म्हणजेच टू, TWO म्हणजेच टू म्हणतो आणि TOO याला देखील आपण काय म्हणतो? टू असं म्हणतो. म्हणजे यांचे उच्चारण सारखेत पण अर्थ वेगळेत, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. आता नवव्या प्रश्नामध्ये येतोय आपण. बघा आता काय दिले, HARE, HARE. आता याच्यासाठीचं जे उच्चारण आहे ते उच्चारण बरोबर कुठल्या पर्यायासाठी योग्य आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. ओके, आता HARE म्हणजे काय? हेअर. हेअर सारखा उच्चार कुठे दिसतोय तुम्हाला झालेला? तर हेअर सारखा उच्चार आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये होतोय, बरोबर ना? हेअर आपल्या डोक्यावरची केस, हेअर, बरोबर आहे. मग सेम उच्चारण आपल्या प्रश्नाचंही आहे, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3.
आता 10व्या प्रश्नामध्ये येतोय आपण. Piece, PIECE, piece. Piece असा उच्चारण असलेला कुठला योग्य पर्याय आहे? तर प्रश्न क्रमांक 10चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, PEACE, piece, म्हणजे याचं उत्तर आलं पर्याय 1. आता पुढे बघा 11वा प्रश्न, वेस्ट, WASTE, waste, आणि याचा सारखाच उच्चार होणारा शब्द कुठला आहे? तर वेस्ट, WEST. म्हणजेच प्रश्न क्रमांक 11चं पण उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. चला, आता प्रश्न क्रमांक 3 मध्ये आपण येतोय. प्रश्न क्रमांक 3 काय बघा, Choose the wrong pair of homophones, म्हणजे तुम्हाला अयोग्य अशी म्हणजे चुकीची जोडी शोधायची आहे. आता वीक वीक बरोबर आहे, ओके, डिअर डिअर हेही बरोबर आहे, आणि चौथं did did दुसरा पर्याय तो देखील तुम्हाला काय वाटतोय बरोबर आहे, कारण उच्चारण सारखं आहे त्यांचं. पण सिक पिक हे चूक झालं, याला आपण काय म्हणू शकतो? रायमिंग म्हणू शकतो, बरोबर आहे का? जर रायमिंग वर्ड सांगितलं असतं तर हा पर्याय तुमचा बरोबर आला असता, पण आपल्याला रायमिंग सांगितलंय का? तर नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येतं अयोग्य जोडी कोणती? पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथ्यामध्ये येतोय, Identify the odd one out from the given homophones. म्हणजे काय? अयोग्य जोडी किंवा अयोग्य त्याच्यातला जो शब्द आहे तो शोधायचा आहे. आता आपण शब्दांचे उच्चारण करूयात. पहिला आहे सो, दुसरा आहे सॉ, तिसरा आहे सिव आणि चौथा आहे सो. आता बऱ्यापैकी सॉ, सॉ, सिव, सो असा उच्चारण त्याचं होतंय शब्दांचं. मग थोडासा वेगळा वाटलेला असा शब्द कुठला दिसतोय तुम्हाला? तर गटात न जुळणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे, बरोबर आहे का? आता बऱ्यापैकी सगळ्यांचे उच्चारण कसे होतात ते सो सो, ह्याचा फक्त काय होतंय प्रश्न क्रमांक चौथ्यासाठी पर्याय क्रमांक 2चा उच्चार सॉ सॉ होतोय, ऑ होतोय, ऑ, बरोबर आहे का? त्यामुळे याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. आता आपण येतो प्रश्न क्रमांक 5 मध्ये. प्रश्न क्रमांक 5 काय बघा आता, Find the correct alternative for the following sentence, म्हणजे योग्य असा पर्याय निवडायचा आहे आणि हा प्रश्न तुम्हाला 2023 मध्ये पडलेला होता. They dash dash garments in the dash dash, म्हणजे काय? They sell, sell म्हणजे काय? विकणे. मग आता सेलचं स्पेलिंग, विकण्यासाठीचं स्पेलिंग तुम्हाला माहिती असलं पाहिजे. मग ते स्पेलिंग काय येणार आहे? तर SELL, sale, बरोबर आहे का? ओके, म्हणजे आता आपण विकतोय त्याच्यासाठी आपल्याला योग्य शब्द कुठला सापडलेला आहे तर SELL. Okay, आता SELL कुठे सापडलं? पर्याय 1 मध्ये पण आहे आणि पर्याय 3 मध्ये पण आहे. आता पुढे जाऊया, इन the sale. आता सेल बघा, कपड्यांचे सेल लागतात, हो की नाही? मान्सून सेल असतो, मग त्या सेलचं स्पेलिंग काय येतं? SALE. म्हणून प्रश्न क्रमांक 5 उत्तर येईल पर्याय क्रमांक 3.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये Homophonesबद्दल माहिती बघितली आणि कशा प्रकारचे प्रश्न येतात याबद्दल देखील चर्चा केली. तर अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत धन्यवाद.